प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत सिद्धनाथ विद्यामंदिर अंकलेची घवघवीत कामगिरी, विद्यार्थ्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड, संस्थेच्या यशात भर. येथील क्रीडा संकुलामध्ये नुकत्याच पार पडलेल्या जिल्हास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत श्री सिद्धनाथ विद्या मंदिर अंकले, तालुका जत येथील विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी करत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. लांब उडी या प्रकारात आकाश संतोष दुधाळ यांनी जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला असून त्याची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. 80 मीटर अडथळा शर्यतीत प्रियंका पांडुरंग दुधाळ हिने देखील द्वितीय क्रमांक मिळवत विभागीय स्पर्धेचे तिकीट मिळवले आहे. सोहम बिरू गोदे याने 67 किलो वजन गटातील कुस्तीत द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तर क्रॉस कंट्री प्रकारात समर्थ परसराम संगपाळ याने सातवा क्रमांक मिळवून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या यशस्वी कामगिरीमागे क्रीडा विभाग प्रमुख श्री NP. Sargar, Shri AM. Gadade, Shri RK. Sargar, Shri Sachin Hegde तसेच संघ व्यवस्थापक श्री जाधव सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन श्री RS. Chopde, ज्येष्ठ सल्लागार श्री AM. Waghmode, उपाध्यक्ष श्रीमती LT. Shendge, सचिव श्री SA. Patil, खजिनदार श्री अनुसे, संस्था समन्वय समितीचे अध्यक्ष श्री DA. Waghmode, कार्यवाह श्री BP. Sargar, सहकार्यवाह श्री स्वामी सर, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालकवर्ग आणि ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शकांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.